त्या ठिकाणी जी चेअरमन पदाची निवड होती त्या निवडीमध्ये खऱ्या अर्थानं आमचे एक उमेदवार आदरणीय अण्णा जरी आले असतील तरी त्यांना त्यांना जो अजेंडा दिला होता त्या अजेंड्याबरोबर कार्यक्रमाचा वेळ दिलेली नव्हती अधिकाऱ्यांनी, आणि त्या अजेंडा पाठीमागं वेळ दिली जाते. अर्ज कधी घेणार, अर्ज स्वीकारण्याची वेळ पंधरा मिनिटं, छाननीची वेळ पंधरा मिनिटं, नंतर माघारीची वेळ. आज इथे एक अर्ज आला म्हणून विषय राहिला नाही, परंतु नेहमी दोन अर्ज येतात, त्यावेळेला ती वेळ द्यावी लागते. हा कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्यांनी वेळ दिलेली अजेंडा बरोबर आम्हाला कळवलं नाही, तरी परंतु त्या ठिकाणी अण्णांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जर आर ओ म्हणत असतील ते ऑब्जेक्शन नंतर आले आणि आत्ता आम्हाला पत्र मिळतंय कारखान्याचं की तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत अर्ज स्वीकारणे, तीन पंधरा ते तीन तीस छाननी, तीन तीस नंतर उमेदवारी आणि तीन पंचेचाळीसला तीन तीस नंतर माघार आणि तीन पंचेचाळीसला उमेद डिक्लेअर करणार. हे टायमिंग त्याच्यामध्ये दिले, वास्तविक हे अगोदर दिलेलं नाही, म्हणजे हा फ्रॉड आहे. दुसऱ्या बाजूला अर्ज दिलेला अर्ज असताना सुद्धा आरओनं रेटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे, केवळ सत्तेच्या दबावापोटी म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला मानलं जाते, हे उचित नाही. अगोदरांना जाऊन सभागृहात बसलेले आहेत आणि असं असताना जे कायद्याला धरूनच ते व्हावं, अर्ज दिलेला आहे आणि आपल्या आपण सगळे इथं होता, अण्णा काही उशिरा आले नाहीत मिटिंगला, अर्ज अर्ज उशिरा द्यायचे कारण नाही.
अर्ज दिलेला आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्याबरोबर केंद्र सरकार एक कोड ऑफ कंडक्ट म्हणून आहे मिनिस्टरसाठी, केंद्राच्या आणि राज्याच्या साठी एक कोड ऑफ कंडक्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना चेअरमन लिहिलेले काही गोष्टी ते त्या मिनिस्टरचे असतील विषय, तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही. साखर केंद्र त्याच्यावर त्यांच्या केंद्राची आणि राज्याची असं असताना या ठिकाणी चेअरमन काय आणि म्हणून ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज उपली निवड ही बेकायदेशीर आहे आणि ते निवड आहे, पण ही माळेगाव काय त्र्याहत्तर डी त्यांना नाही आणि त्र्याहत्तर ए चा या दोन सेक्शन प्रमाणे ते माळेगाव त्यांनी कधीही ऊस पुरवठा केलेला नाही आणि ते ज्या संस्थेतून आलेले आहेत प्रतिनिधी म्हणून त्यांना सुद्धा पुरवठा केला नाही. त्यामुळे या कलमाखाली त्यांना त्यांची चेअरमनशिप आज डिक्लेअर केली तर बेकायदेशीर आहे आणि ती बेकायदेशीर चेअरमनशिप करता पुढची भूमिका आम्ही करणार योग्य वेळी. जयदीप, या पद्धतीने जणू काय हे वीस निवडून अवर्गात एकही त्याच्यात पात्र नाही का, निवड बेकायदेशीर आहे एवढं निश्चित त्यांना पत्र दिलेले दिलेली आणि अर्ज सुद्धा आमचा निर्णय खंडपीठानं तो आरवर लागू होतोय. त्यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट.
आज काय आक्षेप त्या ठिकाणी तुम्ही नोंदवला?
आम्ही मिटिंगला आत गेलो. आत गेल्यानंतर अर्ज त्यांचे आले. अर्ज आल्यानंतर त्यांनी छाननी सुरू केली. छाननी सुरू असताना मी माझा तक्रारी अर्ज दिला आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे. ब वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कुणी संचालक निवडून आला तरी त्याला त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा त्र्याहत्तर ब प्रमाणे निकाल दिलेला आहे. लक्षात आलं का? हे आपण त्यांना दिलेले, परंतु त्यांना रेटून करायचं असल्यामुळे त्यांनी आपले हे सगळे चालवलेले आहे. वास्तविक कायदेशीर नाही, चुकीचं आहे.
अण्णा, एक एकीकडे तुम्ही आक्षेप घेताय, परंतु हा निवडणुकीच्या वेळेसचा देखील मुद्दा होता. दुसरीकडं त्यांनी सांगितलं की दत्तात्रय भरणे देखील ब वर्ग गटाचे उमेदवार होते आणि ते देखील छत्रपतीचे चेअरमन झालेले होते. आणि त्यानंतर त्यांनी पुढचं हे पण सांगितलं होतं सहकार खातं त्यांच्याकडे आहे.
नाही, खातं त्यांच्याकडे असेल, दत्ता मरणे झाले असतील, त्यांनी चूक केली म्हणजे आपण करायची का? त्यांनी चूक केली आपण चूक करायची का? नियमाला काय असेल देऊ द्या ना.
तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलला, अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं? नेमकं की आक्षेप आहे?
काय नाही, पोच दिली अधिकाऱ्यांनी, पोच दिली.
तुमची काही न्यायालयीन लढाई आपण लढणार आहात का?
तुम्ही आता तक्रार कोणाकडे करणार आहात?
हा,
न्याय
योग्य वेळेला जाहीर करू,
तुम्ही आता इथून पुढे कोणाकडे तक्रार करणार आहे?
योग्य वेळेला जाहीर करू.
पण अण्णा, एकंदरीत जर बोलायचं झालं तर तुमचा एकमेव उमेदवार तुम्ही निवडून आलेला संचालक.
हो,
नेमका आक्षेप घेण्याची नेमकी कारणं काय आहेत?
कुठलं कारखान्याचं कामकाज कायदा पोटणे मधून चालावं, कोणावरती अन्याय होऊ नये, न्याय मिळावा, संस्था व्यवस्थित चालावी. लक्षात घ्या, असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून सभासदाला दोन पैसे अधिकचे मिळावे.
खंडपीठाचं जजमेंट कधीच आहे?
बावीस सालचे
दोन हजार बावीस प्रमोद पाटील विरुद्ध.
ही जी झालेली चेअरमन निवड ही बेकायदेशीर आहे असं वाटतं?
चेअरमन निवड शंभर टक्के बेकायदेशीर आहे.